नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मीनाज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण थंडी स्पेशल हुलग्याचे दिवशी शेंगुळी बनवणार आहे. सर्दी पडसे झाले असेल तर हा पदार्थ नक्की खाऊन पहा, तुम्हाला आराम मिळणार, डॉक्टरकडे जायचीही जरूरत नाही. हुलग्याच्या पिठापासून ही शेंगुळी दिवशी बनवायचे काम जरा किचकट आहे, पण तुम्ही जर एकदा बनवले तर नेहमीच बनवणार, कारण चवीला हे खूप स्वादिष्ट लागतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशीच जर दिवशी शेंगोळी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दिवशी शेंगोळी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला येथे वाटण काढावं लागणार आहे, ते म्हणजे मीठ, मिरची, लसूण, जिरे हे सर्व घटक मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आणि हुलग्याचे जे पीठ आपण गिरणीमधून दळून आणलेले आहे हे पिठामध्ये हे सर्व वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण हे वाटण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे, त्या पाणी टाकून वाटून घेतलेले आहे. आता हे आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. जसे आपण पुरीसाठी पीठ मळतो तितकेच घट्ट पीठ आपल्याला येथे मळावं लागणार आहे. पूर्वी आमची आजी सर्दी वगैरे झाली की आम्हाला या पिठाचे माडगे करून द्यायचे. माडगे बनवणेही सोपे आहे, त्याचाही व्हिडिओ आपण टाकणार आहोत. हुलग्याच्या पिठाचे माडगे जर आपण मडक्यामध्ये बनवले तर खरंच आराम भेटतो आणि सर्दी आपली लगेच जाते. हे पहा, अशा पद्धतीने आपण येथे हे पीठ मळून घेतलेले आहे. मीठ, मिरची, लसूणाचे वाटण आपण तयार केले होते. आता इथे ग्रेव्हीसाठीही आपल्याला शेंगदाणे आणि खोबऱ्याचे वाटण लागणार आहे. शेंगदाणे आणि खोबरे मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आहे आणि ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आता कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे, कढीपत्ता टाकायचा आहे. हवे तर कोथिंबीरही तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही त्यामुळे मी टाकलेली नाही. कोथिंबीरीने अजून आपले दिवशी चवीला खूप छान होतात. मिक्सरमधून शेंगदाणे खोबऱ्याचे जे वाटण होते तेही आपण यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान मंद गॅसवरती छान परतून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने तेल सुटलेले आहे. जेवढे तुम्ही वाटण छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्याल तेवढं तुमची ग्रेव्ही चांगली होणार आहे. आता या वाटणामध्ये आपल्याला आदान ठेवून घ्यायचे आहे. हुलग्याचे काही पिठाचे पाणी मी येथे तयार केले ते पाणी यामध्ये आपण ओतून घेतलेले आहे. हे पहा, आपल्या क्वांटिटीनुसार यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे. आदनाला चांगला कड आला की आपल्याला त्यामध्ये दिवशी टाकून घ्यायचे आहे. आता आदान उकळेपर्यंत आपण येथे दिवशी तयार करून घेणार आहोत. हे पहा, पीठ आपले येथे छान एक पंधरा ते वीस मिनिट छान भिजले होते. त्यातील काही पोर्शन घेऊन कोरडे पीठ टाकून हुलग्याचे त्या हुलग्याच्या पिठामध्ये आपल्याला याचे बारीक बारीक असे या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही बारीक रोल कराल तेवढे हुलगे हुलग्याचे दिवशी जे आहेत ते शिजायला पटकन शिजतात. जास्त जाड जर शिजले तर ते केले तर लवकर शिजत नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपण येथे सर्व पिठाचे शेंगुळे तयार करून घेतलेले आहे. याच्या छोट्या छोट्या वाट्याही तयार करतात, पण ते आपल्याला जमत नाही. आई माझी खूप छान बनवते. पूर्वीच्या काळात लोक आजारी पडले की औषध म्हणून या शेंगुळे दिवसांचा वापर केला जायचा, त्याचे माडगे बनवले जायचे आणि तेच जास्त खाल्ले जायचे. आयुर्वेदामध्ये या दिवसे शेंगुळ्याचे महत्त्व खूप सांगितलेले आहे. आणि आताही तुम्ही जर सर्दी पडसे जर झाले असेल तर हा मेनू तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आराम नक्की मिळणार. हे पहा, अशा पद्धतीने आपण कोरडे पीठचा वापर करून येथे शेंगुळे तयार करून घेतलेली आहे. छोटे छोटे रोल्स तयार केलेले आहे. बनवायला थोडे कठीण आहे, परंतु वेळ थोडा जास्त जातो, परंतु एकदा बनवले तर तुम्ही नक्की बनवणार. हे पहा, अशा पद्धतीने सर्व आपण येथे शेंगुळे तयार करून घेतलेले आहे. आता दुसरीकडे आपल्या शेंगुळ्याच्या आदनालाही छान उकळी फुटलेली आहे. त्यामध्ये पुन्हा थोडेसे मी चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे. आणि आपण आता ह्या उकळत्या आदनामध्ये ही शेंगुळे टाकून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही पाहाल छान फेसाळलेलं आहे. आता यामध्ये आपण हे शेंगुळे टाकणार आहोत. शेंगुळ्याची साईज तुम्ही पाहाल एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे लवकर शिजतात. आता हे सर्व शेंगुळे आपण यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला जवळजवळ एक अर्धा तास हे चार ते पाच शिट्ट्या मंद गॅसवरती देऊन घ्यायचे आहे. चुलीवरचे जर तुम्ही शेंगुळे खाल्ले तर चवीला फार छान लागतात. आणि शेंगुळ्या तयार करण्यासाठी जे आपण हुलगे विकत घेतो ते हुलगे विकत घेताना शक्यतो लाल कलरचे घ्या. लाल कलरच्या हुलग्यामुळे चवीला शेंगुळे छान होतात. हे पहा, अशा पद्धतीने चार ते पाच शिट्ट्या मी याच्या करून घेतलेल्या आहे. एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये शेंगुळे एकदम मस्त परफेक्ट शिजलेले आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त असे गरमागरम आपले हुलग्याच्या कुळथाच्या पिठापासूनचे शेंगुळे तयार झालेले आहे. दिसायला जेवढे सुंदर दिसतात तितकेच चवीला ते छान झालेले आहे, स्वादिष्ट झालेले आहे. आणि थंडीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. हे आपल्या हेल्थसाठीही खूप चांगले असतात. हा दुर्मिळ पदार्थ सध्या कोण बनवत नाही, परंतु तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे हुलग्याच्या पिठापासून तयार केलेली शेंगुळी तुम्ही असेच खाऊ शकता किंवा बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबरही चवीला ही फार अप्रतिम लागतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओ.